नमस्कार सर्व बंधू भगिनींना, रसिक श्रोते मायबापांना, मी Shantaram Bankar यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज जे आपण 2 दिवसापूर्वी एक भक्तिगीत दिलं होतं, उभी मुक्ताबाई माळ्यावरी न फिरवी गोफण वरच्यावरी, या भक्तिगीताचं नोटेशन देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला आता पाहूया आपण पेटीवरले स्वर. तर राग आहे भैरवी आणि काळी दोनचे स्वर आहेत. सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा. या ठिकाणी कोमल स्वर रे ग ध नि चारी स्वर लागलेले आहेत, वापरण्यात आलेले आहेत. रे ग ध नि कोमल स्वर आणि हा म एक वापरण्यात आलेला आहे. हा शुद्ध म आणि हा दुसरा म. तर बघा आता, उभी मुक्ताबाई माळ्यावरी, उभी मुक्ताबाई माळ्यावरी, न फिरवी गोफन वरच्यावरी, न फिरवी गोफन वरच्यावरी. नोटेशन बघा. सा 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 रे सा नी ध ध सा नी ध. उभी मुक्ताबाई, बघा उभी, उभीला सा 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 मुक्ता, त्याला पण मुक्ता सा आणि बाई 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 सा रे सा नी, उभी मुक्ताबाई माळ्यावरी ध ध सा नी, माळ्यावरी ध ध सा नी माळ्यावरी. परत ध घ्यायचा, माळ्यावरी न फिरवी, बघा न फिरवी म म म म ग, न फिरवी न फिरवी म म म म म म न फिरवी म म म म ग ग.
न फिरवी म म म म ग न फिरवी गोफन ध ध ध वरच्यावरी म ध म म म म ध म म म वरच्यावरी. एकंदरीत कसं होईल बघा. उभी मुक्ताबाई माळ्यावरी, उभी मुक्ताबाई माळ्यावरी, न फिरवी गोफन वरच्यावरी, न फिरवी गोफन वरच्यावरी. त्याचा उत्तरार्ध आता पुढे बघा. जोंधळा माझा हिरवागार, हुरडा खातो ज्ञानेश्वर. जोंधळा माझा हिरवागार, हुरडा खातो ज्ञानेश्वर. जोंधळा माझा मगरे ग म म, जोंधळा मगरे ग, जोंधळा माझा मगरे ग म म, जोंधळा माझा. जोंधळा जोडून शब्द आहे. जोंधळा माझा मगरे ग म म, हिरवागार ध ध प ध ध, हिरवागार ध ध प ध ध, हुरडा खातो ज्ञानेश्वर प प ग म म, हुरडा प प ग खातो म म नी, हुरडा प प ग प प ग, हुरडा खातो म म नी ज्ञानेश्वर ध म म म ध म म म ज्ञानेश्वर. पुन्हा मग उभी मुक्ताबाई माळ्यावरी, उभी बाई माळ्यावरी न फिरवी गोपन वरच्यावरी. याप्रमाणे वाजवायचं. आता दुसरं चरण घ्या. ढवळ्या पवळ्याची जोडी खिल्लारी, विठ्ठल गाणे गातो मोठेवरी. ढवळ्या मगरे ढवळ्या मगरे ढवळ्या पवळ्याची ग म म ग म म पवळ्याची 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 ढवळ्या पवळ्याची जोडी खिल्लारी ध ध प ध ध जोडी खिल्लारी ध ध प ध ध विठ्ठल विठ्ठल प प ग प प ग विठ्ठल गाणे गातो गाणे गातो म म मनी म म मनी गाणे गाणे गातो मोठेवरी ध प ध म म म ध म म म मोठेवरी. पहिल्या ज्ञानेश्वर सारखंच घ्यायचं. पुन्हा बघा. ढवळ्या पवळ्याची जोडी खिल्लारी, विठ्ठल गाणे गातो मोठेवरी. पुन्हा यायचं आणखीन. उभी मुक्ताबाई माळ्यावरी, याप्रमाणे यायचं परत. आता तिसरं चरण वर्णित सुरुवात होती. निवृत्ती ज्ञानदेव दारे दरी, उभी मुक्ताबाई सारखं. निवृत्ती ज्ञानदेव दारे दरी, न फिरवी गोपन वरच्यावरी. उभी मुक्ताबाई सारखंच घ्यायचं. निवृत्ती ज्ञानदेव दारे दरी, निवृत्ती ज्ञानदेव दारे दरी, न फिरवी गोपन वरच्यावरी. याप्रमाणे. आता शेवटचं चरण. तुकाराम माझा सेत करी. बघा, तुकाराम माझा मग रे ग म म मग रे ग म म तुकाराम माझा सेत सेत करी ध प ध ध सेत करी ध प ध ध त्याच्या मुखामध्ये, बघा त्याच्या मुखामध्ये, त्याच्या प प मुखा ग ग मध्ये म मनी म मनी मुखा त्याच्या मुखामध्ये, त्याच्या मुखामध्ये राम कृष्ण हरी ध ध सा सा रे सा नि ध ध सा नि सा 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 रे सा नि ध ध सा नि पंढरीचे वारकरी न फिरवी गोपनवर चावरी, न फिरवी गोपनवर चावरी. म म म म म ध ध ध म ध म म म न फिरवी न फिरवी म म म म ग न फिरवी गोपन ध ध ध वरच्यावरी म ध म म म वरच्यावरी. उभी मुक्ताबाई माळ्यावरी, उभी मुक्ताबाई माळ्यावरी, न फिरवी गोपन वरच्यावरी, न फिरवी गोपन वरच्यावरी.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, जय हरी.